कुठे चालले विहान शेठ तुम्ही?
टिफिन मॅच आणायला.
तुझी तब्येत बरी आहे आता?
हा.
खाली चालल्या? चला लवकर या रे, पटकन या, बाळ रडल. हां,
कसे?
ही आजारी पडली, हिला आणायला गेले बारा वाजता. हिला बाराला आणलं, त्याला दीड वाजता घेऊन आले.
हा ना.
आता टिफिनची बॅग राहिली खाली.
थोडे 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 फोर्टी. थर्ड फ्लोअर आले.
मज्जा वाटायला लागली ना खाली जायचे तर. थांबा थांबा थांबा.
सेकंड सेकंड फ्लोर आहे. सेकंड आता फर्स्ट.
हम्म.
आता फर्स्ट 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 आता फर्स्ट फर्स्ट. आता आपण फर्स्ट वर जाणार आहे. आता झिरो. आपण आता ये झिरो वर जाणार. काय
तुमची मज्जा आहे, तुमच्यामध्ये माझे हालेत.
Zero number.
हे बघा स्कूलची बॅग कुठे आहे बघ, कोण घेणार ती? हा,
चल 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 चल.
जेवायला बसल्यावर आठवण आली, टिफिन बॅग राहिली.
टू गर्ल्स आणि एक बॉय इथं. एक बॉय.
हम्म, चला.
चांगलं. भूक लागली. आमची बदला खायचे मला. गुळकाला खायचे. चपाती आहे आणि गुळ आहे.
मग गुळपाला बनवायचं का?
हा.
पण तुला माहिती आहे ना गुळकाला कोण बनवून देता? आई नाही देत ना बनवून?
ना.
कोण बनवून देतं सांग?
गुडकला खायचा.
तर वियांची टिफिन बॅग राहिली होती खाली गाडीलाच. घरी कसं यशस्वी असते त्याच्यामुळं खूप घाईत मी येते घरी आणि त्याची टिफिन बॅग रोज तोच घेतो. मग मला वाटलं आज पण घेतली असेल. घरी आल्यानंतर जेवायला बसलो आणि नेहमीप्रमाणे टिफिन बघायला गेले तर टिफिन बॅगच नव्हती. मग तो म्हटला आई गाडीलाच राहिली. मग आम्ही परत खाली गेलो, टिफिन बॅग घेऊन आलो. त्याच्यानंतर गुळकाला दे म्हणत होता, पण म्हटलं जर आज त्याला गुळकाला बनवून दिला तर रोज तो स्कूलवरून आल्यानंतर मला गुळकालाच मागेल, म्हणून मी काय त्याला गुळकाला बनवून दिला नाही. पहिलं जेवायला दिलं, जेवला वगैरे व्यवस्थित आणि त्याच्यानंतर चार वाजता मग परत मग मी त्याला त्याच्या आवडीचं जे आहे ते बनवून दिलं. कारण भूक लागलेली असते त्याच वेळेस मुलं आहे ना अशी भाजी भाकरी वगैरे व्यवस्थित खातात आणि त्यावेळेस जर आपण दुसरं काही दिलं तर मग भाजी भाकरी वगैरे ते खात नाहीत. म्हणून मग मी त्याला काही बाहेरचं वगैरे जेव्हा स्कूलवरून येतो त्यावेळेस देत नाही. तर आता या ठिकाणी दळणं वगैरे घेऊन आलेले वियांचे बाबा आणि दळणं दळायला देताना आम्ही बाजरी, ज्वारी आणि गहू, तांदूळ आणि डाळीच डाळी एवढं दळायला देतो. तर डाळी आणि तांदूळ हे रो नेहमी नसतं, कारण ते पीठ काही एवढं लागत नाही गव्हाच्या आणि बाजरीच्या ज्वारीच्या प्रमाणात. आणि तसंही आम्ही थोडेच मेंबर आहे घरात, त्याच्यामुळं आम्हाला एवढं पण पीठ लागत नाही. त्याच्यामुळं ज्वारी बाजरीची क्वांटिटी पण मी थोडीच देते दळायला, कारण बाजरी जर जास्त दळली तर नंतर भाकरी कडू लागतात, म्हणजे पीठ कडू होतं. आणि ज्वारी पण जास्त दळली तर परत ज्वारीच्या भाकरी व्यवस्थित येत नाही, त्याच्यामुळं त्या व्यवस्थित क्वांटिटीमध्येच द्यावं लागतं. म्हणजे ह्या गोष्टी सगळ्यांना माहीतच आहेत. तर मग मी ते थोडं थोडंच देते आणि गव्हाचं पीठ मात्र मी जास्त दळून आणते, कारण की सकाळ संध्याकाळ वियांना चपातीच लागते आणि सकाळी टिफिनला पण चपात्या देतो आणि टिफिनला चपात्या दिल्यानंतर पण मी एक्स्ट्राच्या चपात्या घरी बनवून ठेवते, कारण विहानला कंटिन्युअसली म्हणजे असं जेवायला वगैरे लागतं. म्हणजे प्रत्येकाच्याच घरात लहान मुलं आहे आणि त्यांना माहिती आहे मुलं एकदाच जेवत नाही, अर्धा एक तासाने थोडं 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 खात असतात. मग अशा वेळेस मग आपण त्यांना घरात काहीतरी मॅगी वगैरे ह्या त्या गोष्टी बनवून देतो आणि ते काही शरीरासाठी एवढं चांगलं नसतं. त्याच्यामुळं मी शक्यतो सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस टिफिनला चपात्या बनवते तेव्हाच एक्स्ट्राच्या पण चपात्या बनवून ठेवते. मग जेव्हा जेव्हा विहान मला म्हणतो आई भूक लागली, त्यावेळेस मग मी चपाती वगैरेच त्याला खायला देते. आणि बाकीच्या ज्या गोष्टी असतात गुळकाला म्हणा किंवा त्याच्या आवडीचे जे पदार्थ असतात ते आम्ही त्याला सुट्टीच्या दिवशी देतो, बाकी इतर दिवशी देत नाही. आणि बऱ्याच जणांना वाटतं की लहान मुलांना म्हणजे असं बाहेरचं वगैरे खायला देत नाही, पण असं काही नाही आहे. मुलांना जर आपण नुसतंच बाहेरचं खायला दिलं, त्यांचे लाड पुरवले ना, तर ते घरची भाजी भाकरी त्यांना अजिबात गोड लागत नाही. त्याच्यामुळं मग मी शक्यतो बाहेरच्या गोष्टी देणं टाळतेच, मग मला कोणी कितीही काही बोललं तरी. तर आता या ठिकाणी दळणं वगैरे जे आणली होती ती मी अशा पद्धतीने मग आणल्या आणल्या लगेच चाळून डब्यामध्ये भरून ठेवत असते. आणि डबे ज्यावेळेस म्हणजे दळणं संपलेले आहेत हे लक्षात येतं त्याच वेळेस डबे वगैरे ते पीठ खाली करून घासून घेते. तरी आज माझा गव्हाचा डबा वगैरे घासायचा राहिलेला आणि बाहेर ना आज पाऊस पडत होता, त्याच्यामुळं मी गव्हाचा डबा काही घासला नाही, कारण डबे जर व्यवस्थित कोरडे झाले नाही तर मग पीठ वगैरे परत सादळतं किंवा खराब पण होतं ओल्या डब्यांमध्ये भरल्यावरती. म्हणून मग मी काय बाहेर वातावरण नव्हतं, म्हणजे डबे सुकले नसते, त्याच्यामुळं मग मी काय गव्हाच्या पिठाचा डबा घासला नाही. तर डाळीचं पीठ पण आपण दुकानातून आणण्यापेक्षा जर अशा डाळीच घरी दळून आणल्या ना तर त्याचं पीठ पण छान म्हणजे भरपूर क्वांटिटीमध्ये येतं. आणि त्याच्यापासून जे आपण बेसन पोळ्या वगैरे बनवतो, काही ठिकाणी त्याला धिरडी वगैरे म्हणतात, ते खूप छान होतात म्हणजे दुकानच्या पिठापेक्षा. त्याच्यामुळं शक्यतो मी डाळीचं पीठ वगैरे ना हे घरगुतीच वापरते. त्याच्यानंतर बऱ्याच वेळा आपण काही पदार्थ बनवायला घेतो आणि त्याच्यात आपल्याला तांदळाचं पीठ एखादा दोन चमचाच पाहिजे असतं, पण ते वेळेला अवेलेबल नसतं. त्याच्यामुळं शक्यतो मी अर्धा किलो एक किलो या प्रमाणामध्ये ना तांदळाचं पीठ पण नेहमी दळून घरामध्ये ठेवत असते. त्याने होतं असं की ज्यावेळेस मग आपण आळूच्या वड्या वगैरे करतो किंवा कोथिंबीरीच्या वड्या करतो, त्याच्यात जर थोडंसं त्या पिठामध्ये जर आपण तांदळाचं पीठ घातलं ना, त्या वड्या आणि कोथिंबीरीच्या वड्या एकदम खुसखुशीत होतात. आणि हे मी आता काम करत होते, मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करूया. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या सगळ्या गोष्टींची काळजी प्रत्येक घरातील प्रत्येक लेडीज ही घेतच असते. पण मग मी माझं रुटीन तुमच्यासोबत शेअर करत होते, मग म्हटलं चला आता पिठं वगैरे दळून ठेवत आहे, सॉरी चाळून ठेवत आहे, तर ह्या पण गोष्टी तुमच्यासोबत शेअर कराव्या. तर आता हे सगळं करून झाल्यानंतर परत मला जेवण वगैरे पण बनवायचं आहे. आणि ज्या घरात लहान मुलं आहे ना त्यांनाच माहीत आहे सकाळी किती धावपळ होते आणि किती गडबड होती. म्हणजे ज्यावेळेस मुलं एकीकडे रडत असतात आणि आपण स्वयंपाक करत असतो ना, त्यावेळेस आपल्यासाठी ना एक एक मिनिट एक एक सेकंद आहे ना खूप महत्त्वाचा असतो. आणि त्या गोष्टी वाचवण्या म्हणजे तो वेळ वाचवण्यासाठी जर अशा पद्धतीने जर आपण आधीच नियोजन करून ठेवलं ना, मग ऐनवेळी धावपळ होत नाही, सकाळी सकाळी गडबड होत नाही आणि प्लस आपल्याला कामं पण जास्त करायला लागत नाही आणि पसारा पण होत नाही किचनवरती. कारण प्रत्येक वेळेस आपण परात घेणार किंवा ताट घेणार, त्याच्यातमध्ये पीठ चाळणार, चाळताना पीठ इकडं इकडं पडतं, कधी कधी पीठ कमी होतं चपातीला लावताना, अशा वेळेस परत चाळणी घेऊन चाळायचं, याच्यात पण आपला भरपूर वेळ जातो. आणि मग आपल्याला दररोजची जी सोपी कामं असतात ती पण कंटाळवाणी वाटतात. हे असं माझं वैयक्तिक मत आहे, प्रत्येकाचेच मतं जुळतील असं नाही किंवा प्रत्येकालाच माझ्या गोष्टी पटतील असं नाही, पण मी ज्या गोष्टी फॉलो करते त्या गोष्टी मी नेहमी माझ्या चॅनलवरती तुमच्यासोबत शेअर करत असते. म्हणून मग मी आजच्या रुटीनमधल्या ह्या गोष्टी पण तुमच्यासोबत शेअर केल्या. आणि हे केल्यामुळं मला खरंच सकाळी सकाळी ना खूप फ्रेश आणि काम करायला उत्साह येतो. कारण की सकाळी उठल्यानंतर तोच पिठाचा डबा घेऊन चाळणी घेऊन पीठ वगैरे चाळत बसायला लागत नाही.
त्याच्यामध्ये जर पिठाच्या डा म्हणजे पिठाच्या डब्यामध्ये जर एक वाटी ठेवली आणि वाटीने नुसतं पीठ घेतलं तरी म्हणजे असं पटकन पीठ वगैरे मळून होतं, किंवा भाकरी करायला घेतल्या तरी पीठ चाळायचं टेन्शन राहत नाही, लगेचच पीठ घेऊन भाकरी करता येतात. म्हणजे मग गोष्टी अगदी सोप्या होतात. ज्या कोणी मैत्रिणी आहेत की त्यांचे नवीनच लग्न झालेले आहेत आणि लग्नाआधी काहीच केलेलं नाही, त्यांना नक्कीच ह्या व्हिडिओचा फायदा होईल म्हणून मग मी हे तुमच्यासोबत शेअर केलं.
त्याचं काम सुरू आहे. हे बघा, एवढं पीठ चाळलंय, त्याच्यामुळे आम्हाला एवढं पीठ लागतं. इकडं ज्वारीचं पीठ आहे ह्या डब्यात, इकडं बाजरीचं आणि हे इकडे गव्हाचं. यशस्वीची आई गव्हाचं पीठ चाळते आता. तिला सगळं काम नीटनेटकं लागतं जागच्या जागेवर. तिला सगळं काम व्यवस्थित टॉपटीपमध्ये लागतं. पीठ आणलं का चाळून ठेवणार, भाजी आणली का लगेच धुवून सुकायला ठेवणार, मग फ्रीजमध्ये ठेवणार. भांडे जेवली का लगेच धुवून टाकणार. धुतलेले भांडे कधीच ट्रॉलीत ठेवणार नाही. आधी इकडं बघा, तुम्हाला दाखवतो इथं. आधी याच्यात सुकायला ठेवणार, सुकल्यानंतर मग मग ट्रॉलीत जाणार खाली इकडं. असं आहे यशस्वीच्या आईचं काम. आणि आणि ही बघा, ही यशस्वी कशी बघते इकडं तिकडे.
सगळेच तसं करतात, मी एकटीच थोडी. सगळेच तसं करतात आहे ना ग यशस्वी?
ही ही आहे यशस्वी, कशी बघते बघा, बीर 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 बीर.
आईच नाही करत, सगळेच करतात तसं.
आणि यशस्वीचा दादा इकडे खेळतोय. हे बघा, दिसला हा यशस्वीचा दादा.
जे काही व्हिडिओ मी रोज तुमच्यासोबत शेअर करत असते ते मी स्वतः शूट करत असते आणि मला जसं वेळ मिळेल तसं मी एडिट करून तुमच्यासोबत शेअर करत असते. आत्ता मी तेच करत होते, पीठ चाळायला घेतलेलं म्हणून मग म्हटलं चला तुमच्यासोबत पण शेअर करावं. तर एका हाताने मी पीठ चाळत होते आणि एका हाताने मोबाईल पकडून काम करत होते. तर विहानच्या बाबांनी ते बघितलं की ही हा व्हिडिओ शूट करत आहे, तर मग त्यांना काय वाटलं काय माहिती, तर त्यांनी माझा हा व्हिडिओ शूट करून दिला. आणि शूट करता करता त्यांनी थोडंसं त्या व्हिडिओमध्ये बोलले पण. तर मग आता इकडं फक्त गव्हाचं पीठ वगैरे राहिलं होतं भरायचं, ते पण भरून घेतलं. त्याच्यानंतर असे डबे छान स्वच्छ कपड्याने असे पुसून घेतले आणि त्याच्यानंतर ज्या ज्या चाळणीने पीठ चाळलं होतं ते त्या चाळणी पण लगेच घासून पुसून ठेवून दिल्या. त्या
ओम नमः शिवाय.
दहा विहान गेलाय स्कूलला आणि आता मला गाडीत जायचं आहे पेट्रोल भरायला. आणि स्कूलच्या टायमिंगमध्ये जर गेलं तर यशस्वी तेवढा वेळ राहणार नाही घरी, म्हणून म्हटलं आता पेट्रोल टाकून यावं. पेट्रोल टाकायला थोडा वेळ जाईल आणि नंतर स्कूलमधून आणायला पण थोडा वेळ जाईल, त्याच्यामुळे ती तेवढा तेवढा वेळ राहील. जर एकाच वेळेला गेले असते ना स्कूलला पण आणि पेट्रोल भरायला तर मग माझा भरपूर वेळ गेला असता, जवळजवळ अर्धा तास. त्याच्यामुळं मग मी अशा पद्धतीने आता करते. म्हणजे आता वाजले दहा सकाळचे, आता पहिलं पेट्रोल भरून येते आणि त्याच्यानंतर परत दीड वाजता स्कूलला जाते. दोन दोन मुलं म्हटलं की थोडीशी धावपळ होते, पण थोडंसं व्यवस्थित नियोजन करून जर कामं केली ना तर एवढं काय वाटत नाही. आता रोज मी स्कूलला जाते त्या गडबडीत आहे ना लक्षातच राहिलं नाही माझे पेट्रोल भरायचं. तर पेट्रोल भरायला गेलं मी एकदाच टाकी फुल करत असते, त्याच्यामुळं मग महिनाभर पंधरा ते वीस दिवस टेन्शन नाही, कारण की आता बाळ लहान असल्यामुळं चला बाळ लहान असल्यामुळं शक्यतो मी कुठं जात नाही स्कूलला आणि स्कूलवरून घरी, त्याच्यामुळे एवढं काही पेट्रोल लागत नाही. त्याच्यामुळं मला जवळजवळ महिनाभर वगैरे जातं पेट्रोल फुल टाकी केल्यावरती. तर आता जाते पेट्रोल भरून येते आणि मग नंतर बोलते. पेट्रोल पंपावर गेल्यानंतर दोन मिनटं इथेच थांबले. सुरुवातीला बघितलं कुठल्या रोला वगैरे गर्दी कमी आहे आणि त्याच्यानंतर त्याच रोला जाऊन पटकन पेट्रोल भरून आले. आणि पेट्रोल पंपावर कसं मोबाईल वगैरे काढणं रिस्की असतं, त्याच्यामुळे मग मी काय तिथे शूट केलं नाही. आणि आता पेट्रोल भरून मी आलेली आहे घरी. येताना मला देवासाठी फुलं घ्यायची होती, पण सगळे शॉप बंद होते, उघडलेले नव्हते, त्याच्यामुळं आज काय देवपूजेला फुलं मिळाली नाहीत. आणि आता घरी गेल्यानंतर परत मला यशस्वीला आंघोळ घालायची आहे, घरातली कामं करायची आहेत. आणि आता ती सिक्स मंथची झाली तर आता तिला मस्त मुगाच्या डाळीचं पाणी वगैरे पण देते पिण्यासाठी. म्हणजे तिचं जेवण आता लहान मुलांना सुरुवातीला लिक्विड फॉर्ममध्येच द्यायला लागतं, तर त्या पद्धतीने आता तिला बनवायचं, तिला खाऊ पिऊ घालायचं. त्याच्यानंतर विहान स्कूलमधून येईन तर त्याच्यासाठी पण काय खायला लागतं काय नाही ते तो यायच्या आधीच बनवून वगैरे ठेवायचं आहे. तर घरी गेल्यानंतर अशी खूप सारी कामं आहेत, त्याच्यामुळं मग काय शक्यतो मी व्लॉग वगैरे शूट करणार नाही डेली रुटीनचा, घरच्या कामांचा, कारण आता जे पहिल्यापासून व्लॉग बघतात त्यांना माहीतच आहे मी आल्यानं घरी आल्यानंतर माझ्या कामांचा सिक्वेन्स कसा असतो. म्हणजे ज्यावेळेस मी विहानला स्कूलला सोडून येते त्यावेळेस मग त्याच त्याच गोष्टी रिपीट रिपीट दाखवल्या तर बघणाऱ्याला पण बोर वाटतात, त्याच्यामुळं मी त्या काय गोष्टी आज व्हिडिओमध्ये शूट करणार नाही. नंतर ज्यावेळेस विहानला स्कूलमधून घेऊन यायला जाईन तेव्हा ते मी पुढे व्लॉगमध्ये शेअर करेल. आता घरातली सगळी कामं आवरून यशस्वीला खाऊ पिऊ घालून आणि विहानसाठी खायला वगैरे बनवून आणि घर वगैरे सगळं क्लीन करून आता मी चाललेले आहे विहानला स्कूलमधून आणण्यासाठी. आणि विहानला स्कूलमधून आणतानाच खरं तर मी पेट्रोल भरायला जाणार होते, पण नंतर मी विचार केला की यशस्वी एवढ्या वेळ राहणार नाही, कारण की स्कूलला गेल्यानंतर नाही म्हटलं तरी दहा पंधरा मिनटं तर जाणारच तिथं त्याला घ्यायला. आणि परत विहानला घेऊन जायचं पेट्रोल पंपावरती स्कूलमधून, तिथे परत पंधरा मिनटं जाणार. आणि ते पण माहीत नाही पेट्रोल पंपावर किती गर्दी आहे किती नाही. आणि मुलांना सोबत न्यायचं म्हटल्यावरती जिथं पाच मिनटं लागतात तिथं अजून दहा पंधरा मिनटं लागतातच. त्याच्यामुळं मग म्हटलं नकोच, आपलं सकाळीच पेट्रोल टाकून घ्यावं. म्हणून मग विहान स्कूलला गेलेला आणि तो स्कूलला गेल्यानंतर थोडीफार घरातली कामं वगैरे केली, बाळाला आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर मग मी गेले पेट्रोल वगैरे भरून आले. त्याच्यामुळं मग मला ते इझी पडलं. आणि दोन मुलं म्हटलं की असं काहीतरी नियोजन करायलाच लागतं, आणि त्याच्यामुळं मग कामं पण आपली व्यवस्थित होतात. आणि प्रत्येक गोष्टीसाठी जर आपण म्हणजे घरातल्या मेंबर्सवरती अवलंबून राहिलो तर ते पण शक्य नाही, कारण त्यांना पण त्यांचा जॉब वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतातच. आणि ते आपल्यासोबत जर प्रत्येक कामासाठी यायला लागले तर मग ते त्यांच्या कामाला कधी वेळ देणार. त्याच्यामुळं मग आपण आपल्या लेवलवरती प्रत्येक गोष्ट सॉल्व करण्याचा प्रयत्न करावा असं मला वाटतं. आणि फक्त दोन तीन दिवसापूर्वी यशस्वी आजारी होते, त्यावेळेस त्यांना त्यांना मी हॉस्पिटलला घेऊन गेलेली सोबत, कारण की यशस्वी अजून स्कूटीवरती बसत नाही. ज्यावेळेस ती स्कूटीवरती उभी राहील त्यावेळेस पण मग मी ती आजारी वगैरे जरी पडली कधी इन फ्युचर किंवा कुठे जायचं असेल तर मग मी माझी मी एकटी जाऊ शकते. पण आता ती लहान आहे आणि तिला कोणीतरी सोबत असल्याशिवाय मी एकटी तर गाडीवर घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून मग त्या दिवशी मी त्यांना सोबत घेऊन गेले होते हॉस्पिटलला. बाकी जी कामं असतात छोटी मोठी, हे गाडीत पेट्रोल टाकणं किंवा अजून बाकीची कामं, तर ती आपल्या आपल्या लेवलवरती सॉल्व करण्याचा मी प्रयत्न करते. आणि जर नाहीच झालं तर मग मी त्यांना सांगते, कारण आपण जर प्रत्येक कामासाठी त्यांनाच सांगत बसलो तर मग घरातल्या व्यक्तीची पण चिडचिड होते, ते तरी काय काय करणार, कुठं कुठं बघणार. म्हणून मला असं वाटतं आपण आपली कामं करावी स्वतःची स्वतः. आणि सेम विहानचा जो स्कूलचा होमवर्क असतो तो पण मी असाच जशी जशी यशस्वी झोपते दहा मिनटं पंधरा मिनटं त्या त्या वेळेमध्ये त्याच्याशी गोड बोलून बोलून करून घेते, जेणेकरून हे संध्याकाळी ऑफिसमधून थकून आल्यानंतर त्यांना त्याचा अभ्यास घ्यायला लागू नये म्हणून. कारण की ते थकून येणार आणि हा म्हणणार बाबा माझा अभ्यास घ्या, आणि मग परत त्यांची चिडचिड होणार. त्याच्यामुळं मग मी शक्यतो विहानचा होमवर्क असतो तो सकाळीच करून घेते, मला जसा वेळ मिळेल तसं. शक्य तर नाही आहे ह्या सगळ्या गोष्टी, पण आपण जर व्यवस्थित नियोजन केलं तर काहीच अशक्य नाही. त्याच्यामुळे होतं, आत्तापर्यंत तरी व्यवस्थित रुटीन चालू आहे, पण अजून माहीत नाही पुढे जाऊन अजून काय काय प्रॉब्लेम्स येणार आहेत आणि मग त्याच्यावरती पण कसं कसं सोल्युशन काढायचं ते आपण आपल्या आपल्या अनुभवातूनच शिकत असतो.
मी माझ्या डेली रुटीनमधल्या गोष्टी असंच तुमच्यासोबत शेअर करत असते, जेणेकरून ज्यांना पण दोन मुलं असतील त्यांची पण जर चिडचिड होत असेल तर मे बी म्हणजे पॉझिटिव्ह गोष्टी ऐकल्या की माणसाला अजून छान उत्साह येतो कामं करायला. म्हणून मी खरं तर ह्या गोष्टी माझ्या डेली रुटीनमधल्या तुमच्यासोबत शेअर करत असते. ज्यावेळी आपण सगळ्या गोष्टी परफेक्ट करण्याचा प्रयत्न करतो आणि सगळ्या गोष्टी परफेक्ट पण होतात, त्यावेळेस आपल्याला स्वतःसाठी अजिबात वेळ मिळत नाही. पूर्ण दिवसातून एक मिनटं पण असा आराम करायला वेळ मिळत नाही. पण सगळ्या गोष्टी ज्यावेळेस परफेक्ट होतात त्यावेळेस होणारा आनंद हा वेगळा असतो. आणि तरी पण म्हणजे हे सगळं करताना स्वतःच्या तब्येतीची किंवा स्वतःच्या आरोग्याची पण काळजी घेतली पाहिजे. आणि हे सगळं करताना ते मी करते. असं नाही की कामं करताना मी स्वतःकडे दुर्लक्ष करते. मी जेवढं घरातलं काम परफेक्ट करण्याचा प्रयत्न करते तेवढं स्वतःलाही परफेक्ट ठेवण्याचा प्रयत्न करते आणि मुलांनाही व्यवस्थित ठेवण्याचा प्रयत्न करते, जेवढं होईल, जेवढं म्हणजे होता होईल तेवढं. आल्या उठून अभ्यास होतोय कुठं नाही तर मॅडम उठल्या आमच्या. कर लवकर ती.